Audio Jungle. Audio Jungle.
लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तुर येथे कॉर्नर बैठक घेण्यात आली. यावेळी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक धर्मराज काडादी, व्हाईस चेअरमन सिद्धाराम चाकोते, माजी सभापती अशोक देवकते, संचालक सिद्धाराम हनुमाने, विद्याधर मुलगे, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, संचालक राहुल अशोक देवकते, हत्तूर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष सोमनिंग कनपडियार, राजशेखर भरले, सूर्यकांत पाटील, माजी सभापती भीमाशंकर पाटील, अवधूत पाटील आदी उपस्थित होते.
ज्येष्ठ नेते, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय धर्मराज काडादी साहेब, तसेच या कार्यक्रम उपस्थित असलेले माजी सभापती सिद्धाराम म्हेत्रे साहेब, सिद्धाराम रघुनाथ म्हेत्रे माजी सभापती, व्हाईस चेअरमन सिद्धाराम चाकोते साहेब, गोपी तत्तुरे, माननीय संचालक सिद्धाराम हनुमाने, मुळगे गुराजा या गावचे माननीय राजशेखर भरले, सूर्यकांत पाटील, बिळानी कनपडळ, हत्तूर देवस्थान ट्रस्ट कमिटीचे अध्यक्ष सोमदेव कनपड, ज्योतिबा सिनेवर, उपस्थित सर्व आमदार दादा, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं तर ही ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे लोकसभेची. कारण गेल्या ज्याप्रमाणे त्या देशामध्ये हुकुमशाही हुकुमशाहीचं हुकुमशाहीचा वा हुकुमशाहीची वाटचाल चालू आहे. दहा वर्षे आपण भाजपला सत्ता दिली, परंतु त्या सत्तेचा उपयोग त्यांनी जनतेसाठी केला नाही. न करता त्यांनी त्यावेळेस सांगितलं की आम्हाला सत्ता द्या, आम्ही परदेशातून काळा पैसा आणतो व प्रत्येकाला पंधरा लाख रुपये देतो म्हणून सांगितले, ते दिले नाहीत. तसेच त्याप्रमाणे युवकांना दोन कोटी रोजगार देतो म्हणून सांगितले, युवकांना दोन कोटी रोजगार सुद्धा दिले नाहीत. निश्चितपणे सर्व आश्वासने त्यांनी शेतकऱ्याची दिशाभूल केली. त्याप्रमाणे जसं दुसरं सांगायचं म्हणून आपला आपला खरं सिद्धेश्वर सहकारी कारखाने दीपस्तंभ असा कारखाना आपल्या सर्व शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या जीवावर पन्नास हजार सभासद, पन्नास हजार कर्मचारी सर्वांचं त्याच्यावर त्यांच्यावर सर्व उपजीविका आहे. परंतु त्या कारखान्यात चिमणी पाडण्यासाठी खरं तर चिमणी बे चिमणी पाड त्यांच्या मनात चिमणी न पाडता न पाडता आले असते, चिमणी पाडायला सुद्धा त्यांचे विमान सुरू झालं नाही. फक्त त्यांना राजकीय द्वेषा म्हणून काडादी साहेबांना, आमच्या काडादी साहेबांना म्हणजेच आम्हाला सर्व सभासद अडचण येण्याचं काम त्या भाजपच्या सरकारने केलेले आहे, विद्यमान लोकप्रतिनिधींनी केलेले आहे. निश्चितपणे खरे खरं म्हणा त्यांनी सांगितलं आज खरं तर आता त्या चोपडा सांगितलं की काडादी साहेब कुठल्याही निवडणुकीत भाग घेत नाहीत, राजकीय पक्षामध्ये मी नको म्हणतात. म्हणून त्यांनी सांगितलं की खरं तर त्यांनी कुठल्याही कारखान्याचे किंवा कुठल्याही पक्षाचे एक संबंधित असतो, परंतु त्यांनी फक्त शेतकरी हाच पक्ष म्हणून त्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. परंतु ह्या निवडणुकीत जो शेतकरी अन्याय झाला त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं की या निवडणुकीमध्ये आपण प्रणितीताई शिंदे सारख्या एक वाघिणीसारख्या काम करणाऱ्या त्यांना निवडून दिलं पाहिजे. प्रणितीताई शहरमधून तीन वेळा निवडून आले, त्यांचं काम करण्याची पद्धत बघा. कोण साहेब कोणीही गेलं तरी त्यांचं त्यांचं ऑफिस खुलं असतं. तिथं अशोक देवकते पाहिजे असं काही नाही. सामान्य माणूस जर काम घेऊन तर प्रणितीताई काम करतात अशी त्यांची ख्याती आहे. म्हणून आता काँग्रेस पक्षाने जाहीर केलेलं आहे की जर काँग्रेस पक्ष सत्तावर आला गावातील सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहे. जसं जसं कर्नाटक सिद्धरामय्या सरकारने सांगितलं त्यामुळे काँग्रेस पक्ष सरकारने गॅरंटी प्रत्येक महिलांना प्रत्येक महिला कुटुंबात एक महिला एक लाख एक लाख रुपये त्यांनी देण्यात येणार आहे काँग्रेस पक्षाच्या वतीनं. म्हणून आपण सर्वांनी मिळून सर्वांनी मिळून श्रीमंत शिंदे साहेबांचं काम फार मोठं आहे. म्हणून आपण कर्नल काडादी साहेबांचं आपण निश्चितपणे त्यांनाही मी सांगतो, काडादी साहेबांनी तुम्ही सुद्धा राजकारणात यावं, कुठल्या तरी काय म्हणजे कुठल्या तरी म्हणजे आमच्याच पक्षाचे तुम्ही हे व्हावं असा तुम्हाला विनंती ह्या सर्व सर्व शेतकऱ्याच्या त्यांना विनंती करतो. परत एकदा आपण सर्वांनी आपल्या तालुक्याच्या विकासासाठी, हरित क्रांतीसाठी, सर्व या सीना विभाग होण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं उभा राहावं व धर्म काडादी साहेबांनी जे आवाहन केले त्याच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन येत्या चार तारखेला प्रणितीताईचं चिन्ह आहे, सात तारखेला त्याचं एक नंबरवर प्रणितीताईचं चिन्ह आहे, हातावर बटन मारून त्यांना आपण सेवा करण्याची संधी द्यावी असं सर्वांना.